माहिती नाही प्लेस कोणती होती, पण कदाचित इथेच तो सत्कार ठे सत्कार समारंभ होता आणि त्यावेळेस त्या सत्कार समारंभाने मला पंख माझ्या पंखांना बळ दिलं. आणि मला खात्री आहे की आज तुमचा सत्कार समारंभ इथे होतोय, जे नवोदयचे विद्यार्थी असतील किंवा दहावी बारावीचे विद्यार्थी विद्यार्थिनी असतील किंवा आणखी काही वेगवेगळ्या क्षेत्रातले विद्यार्थी विद्यार्थिनी असतील, तर त्यांना त्यांच्याही पंखांना बळ मिळेल. आणि इथे वेगवेगळ्या क्षेत्रातले विद्यार्थी ज्यांनी यशाचं शिखर गाठलं आहे, मग ते स्पर्धा परीक्षा असू देत किंवा ग्रॅज्युएशन असू देत, एम बी बी एस किंवा अदर ग्रॅज्युएशन फील्ड असू देत, त्यांचे मी म खूप खूप अभिनंदन करते की त्यांचे त्यांचंही यश खूप मोठं आहे आणि मी त्यांचं खूप अभिनंदन करते. मला असं वाटतं ना की आपण शिक्षकांची मुलं असल्यामुळं कदाचित आपल्याला एक लिबर्टी लहानपणापासून भेटली आहे आणि ती म्हणजे मार्गदर्शन, जे खूप कमी लोकांना भेटतं. म्हणजे मी ह्या स्पर्धा परीक्षेमध्ये जेव्हा मी पाऊल ठेवलं, मी दोन हजार एकोणावीसमध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये आले, तेही माझ्या वडिलांच्या मार्गदर्शनाने आणि इतर जे माझ्या माझे गुरुवर होते त्यांच्या मार्गदर्शनानेच मी पाऊल ठेवलं. पण खूप जण असे आहेत जे खेड्यापाड्यातले आहेत किंवा शेतकरी शेतकरी वर्गातून येतात किंवा आणखी काही अदर फील्ड्समधून येतात, त्यांना ते आउटरीचच मिळत नाही की स्पर्धा परीक्षा नावाचं फील्ड पण असतं. आणि काही म्हणजे पोस्ट पण बऱ्याच जणांना माहिती नसतात की इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसमध्ये आहे किंवा M P S C through पण काय काय पोस्ट आहेत ह्याचं खूप ज्ञान नसतं आपल्याला बहुतांश. तर मला असं वाटतं आपण त्या बाबतीत थोडे लकी आहेत की आपण शिक्षकांचे मुलं आहेत आणि ते म्हणजे आपलं भाग्य आहे की आपल्याला लहानपणापासून तो ते स्वातंत्र्य भेटलं, आपलं करिअर निवडायचंही स्वातंत्र्य भेटलं. आणि जेव्हा आपण करिअर निवडलं त्याच्यानंतर त्याला कसं त्या पुढे जायचं, त्यात कसं अग्रेसर व्हायचं याचंही स्वातंत्र्य आपल्याला भेटलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खाडे सरांनी आत्ता सांगितलं आपल्याला की क्षमता महत्त्वाच्या, बौद्धिक, शारीरिक आणि आर्थिक. तर मला असं वाटतं की आर्थिक क्षमता आपली थोडी बरी होती, त्याच्यामुळं आपण इथपर्यंत पोहोचू शकतोय. आणि आपले आईवडीलही आपल्याला इथपर्यंत आणण्यासाठी खूप कष्ट करतायत, तर त्यांचं त्यांचं खूप मोलाचा वाटा आहे आपल्या सक्सेसमध्ये असं मला वाटतं. मला माझा जर मी अनुभव सांगायला गेले तर मी माझं प्राथमिक शिक्षण हे जिल्हा परिषदच्या शाळेतून झालं. म्हणजे अगदी सातवीपर्यंत मी जिल्हा परिषदच्या शाळेत होते आणि तिथे म्हणजे बहुतांश शिक्षक आणि पालक जे आहेत आपले तेही जिल्हा परिषदच्या शाळेत शिक्षक आहेत. त्याच्यामुळं आपल्याला माहिती आहे की शिक्षकांची जी जिल जी उमेद आहे विद्यार्थ्यांना शिकवण्याची, ती खरंच जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये खूप जास्त आहे. पण आपण असं म्हणजे शहरातली जे मंडळी आहोत किंवा काही अंशी आपला जो कल आहे तो इन्फ्रास्ट्रक्चरला बघू नये की इन्फ्रास्ट्रक्चर खूप मोठं असेल तर तिथे सगळ्या सुविधा भेटतील. मला असं वाटतं की ज्या खेड्यापाड्यातल्या शाळा आहेत किंवा जिल्हा परिषदच्या शाळा आहेत तिथेही खूप चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आणि आउटरीच मुलांना मिळतं आहे आणि म्हणूनच आपण इथपर्यंत पोहोचू शकतोय असं मला नेहमी वाटतं. मी स्पर्धा परीक्षांमध्ये दोन हजार एकोणावीसमध्ये आले. माझं जे ग्रॅज्युएशन झालं ते Walchand college of engineering Sangli इथे झालं आणि मी.